नमस्कार. सत्ताधारी पक्षातील आमदार झिरवळ साहेब यांनी मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली होती. गेले आठ तास त्या ठिकाणी थांबून सुद्धा त्यांना वेळ दिली नाही आणि त्यांनी शेवटी रागाने त्यांच्या दालनाच्या समोरच जाळीवरती उडी उडी मारून तो निषेध या त्या ठिकाणी नोंदवला गेला. त्यांचं आपल्या समाजासाठी त्यांचं एकच मागणं होतं, आदिवासी समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य व्हाव्या यासाठी ते त्या ठिकाणी प्रयत्न करत होते, आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न करत होते. परंतु सरकार हे कुठेही संवेदनशील दिसत नाही. यांना या सरकारला कोणाचं काही घेणं राहिलेलं नाही आहे. तीन तीन पक्षाचं सरकार असून सुद्धा जर सर्वसामान्य जनतेची अशी परिस्थिती असेल आणि त्यांच्याच पक्षामधील एक आमदार म्हणून त्या ठिकाणी त्यांना जर अशी वागणूक मिळत असेल तर अशा सरकारचा मी राष्ट्रवादी काँग्रेस खेड तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं या सरकारचा निषेध करत आहे.